नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण वालाच्या शेंगा बघणार आहोत. वालाच्या शेंगा सर्वप्रथम धुवून स्वच्छ धुवून निवडून घ्यायच्या आहे आपल्याला. आणि स्वच्छ धुवून निवडून घेतल्यानंतर त्यासाठी लागणारं साहित्य आपल्याला लसण, तिखट, हळद आणि मीठ घेतलेलं आहे. चला तर मग घेऊया आपण कढई. कढईमध्ये घालूया तेल. तेल गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये जिरा मोहरी घालूया. जिरा मोहरी घातल्याच्यानंतर काप केलेले लसणाचे तुकडे घालूया. आणि नंतर लाल लसूण लाल झाल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे हळद आणि तिखट. हे तिखट आणि हळद तेलामध्ये व्यवस्थित तळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग त्यामध्ये घालायचे आपल्याला शेंगा. शेंगा आणि तिखट सर्व मिक्स केल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार वरतून मीठ घालायचं आहे आणि थोडंसं झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. बघा, मीठही घालून घेते मी चवीनुसार. तुम्ही तिखट मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता, कमी जास्त. ते बघा, आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवून आपण थोडंसं कमी फ्लेमवर मस्त शिजवून घेऊया. त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, फक्त तेलामध्येच होऊ द्यायच्या, एकदम चविष्ट लागतात. हे बघा, आपल्या अशा प्रकारे वालाच्या शेंगा तयार आहे. नक्की ट्राय करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.